नमस्कार मित्रांनो, रेणुकाई बिटल गोट फार्मवरती एक टॉप क्वालिटीमध्ये बिटलचा एक ब्रीडर छोटासा उपलब्ध आहे. हा जो बोकड समोर दिसतोय तो 3.5 महिन्याचा आहे आणि याचं वजन सरासरी 27 ते 30 किलोपर्यंत आहे. अतिशय जबरदस्त वंशावळीतला आहे. हा डॉन ब्लड लाईनचा बोकड आहे. याची आई आणि वडील दोघांचंही पॅरेंट रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना घ्यायचा असेल त्यांनी त्वरित स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. कारण या ब्लड लाईनचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये ना वजन वाढ भरपूर आहे. पूर्ण म्हणजे 100% बिटलचे गुणवैशिष्ट्य असलेला हा बोकडा आहे. तुम्ही दबलेले शिंग याचे पाहू शकता, रोमन नोस पाहू शकता, व्हाईट आईजमध्ये आहे, पंच स्पेस आणि गळ्याची झालर पाहू शकता. शिंग हे पूर्ण दबलेले आहेत मित्रांनो. ज्याला कोणाला खरेदी करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. याची किंमत 25,000 रुपये फिक्स आहे. कारण मीच हा बोकड 17,000ला आणला होता लहानपणी, लहान असताना, आणि याची किंमत आपण 25,000 फिक्स ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी संपर्क करायचा आहे. अतिशय जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे. पाहू शकताय तुम्ही मान वगैरे, त्याची स्ट्रक्चर आणि विशेष म्हणजे 3-3.5 महिन्यातच त्यांनी जवळपास 25 ते 27, 30 किलोपर्यंत वेट गेन केलेला आहे. अतिशय फास्ट उंची आणि जबरदस्त वजन वाढ असलेला हा बोकड आहे. ज्यांना खरेदी करायचा आहे त्यांनी तात्काळ संपर्क करायचा.